नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप एकदा पुन्हा पुन्हा मी स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही मी माझ्यासोबत आहे अ, रोहित भाऊ. तर रोहित भाऊ, मी चाललोय आज अ, आमचाच मित्र, म्हणजे ज्याचे ज्याने स- प्रत्येकाने स्वतःचा स्टेटस बनवायला हवा, लोकांच्या स्टेटस ठेवण्यापेक्षा स्वतःचा स्टेटस बनवा, तेव्हा लोक आपले स्टेटस ठेवतील, असा एक माझा आमचा मित्र आहे. काय रोहित?
आदिवासी स्टार.
हा, आदिवासी स्टार मनीष भाऊ गबाले याच्या घरी म्हणजे आम्ही भेट द्यायला चाललोय. तर चला, गाडी आली, चला निघतो आम्ही. आश्रमशाळेपाशी आलोय. तर बघा मित्रांनो, ही मानेरेची आश्रमशाळा आहे. तर अ, लहान लहान मुले खेळू राहिले ते, आता सुट्टी झाले. इकडे नवीन काम चालू आहे, तर थोड्याच दिवसात हे काम चालू होईल. तर
ज्युनियर कॉलेज होणार आहे.
कॉलेजचं पुनर्वसन होणार आहे. तर आता आम्ही पोहोचलोय, थोड्याच वेळात पोहोचू मनीष गबाले, मनीष भाऊ गबाले यांच्या घराकडे, वस्तीकडे. तर चला मित्रांनो, आता मी आम्ही आलोय आता मनीष भाऊ गबाले यांच्या घरी. तर आता त्यांच्याशी थोड्या वेळ गप्पा मारतो, म्हणजे त्यांचा हा जो जीवन संघर्ष आहे, जीवन प्रवास आहे, तो कशा प्रकारे त्यांनी म्हणजे ह्या म्हणजे मीडिया मीडियाच्या कशा प्रकारे संपर्कात आला. अतिशय शिकलेला नाही, अतिशय साध्या आणि सोप्या साध्या कुटुंबातले व्यक्ती येतो. तर बघू त्याचे जीवन प्रवास. मी आलोय मनीष गबाले यांच्या घराकडे. तर मित्रांनो, अतिशय साधी राहणीमान, म्हणजे अतिशय डोंगर दऱ्यामध्ये राहतोय तो. तर बघा, ही बैलजोडी मनीष भाऊची, ही बैलजोडी. त्यानंतर आंब्याची झाड पण खूप आहेत इकडं. इकडं अं, जो पेंडा असतो आमची, जो भात कापणी झाल्यानंतर, भात संगून झाल्यानंतर त्याचे जे एकट्ठा करून ठेवलेला असतो तो पेंडा, याचा उडवा घालून इथं ठेवले ठेवलाय मस्तपैकी. तर अं, नमस्कार मनीष भाऊ.
नमस्कार.
रोहित भाऊ.
नमस्कार.
तर अं, आज आम्ही आलतो मनीष भाऊला भेटायला. मनीष भाऊ, म्हणजे आता तुम्ही शेतात होते का?
हा, पाल उपटायला गेलो होतो, पाल उपटला, आलो, आंघोळ केली, हात धुले, बस एवढे बसलो होतो, तुम्ही आले.
बरोबर. तर बघा मित्रांनो, चालेल चालेल, चला आता मी ते मनीष भाऊ सगळं आता बसून इथं आम्ही थोडा गप्पा गोष्टी मारतो नाही का, थोडा गप्पा गोष्टी करतो, त्यांच्या जीवन संघर्षाबद्दल थोडंफार आम्ही विचारपूस करतो.
शिक्षण तिथं नाही का, मी जेव्हा नववीला असताना मी तिथून अं, नऊ ऑगस्ट नाही का अं, शाळेला दांडी मारून मी अं, इगतपुरीला गेलो. मी खेडचे मित्र होते, त्यांच्यासोबत तिकडे गेलो. तिकडे गेल्यानंतर तिथून रॅली होती खेडमधून, तिथून रॅली बघता बघता तिकडे लय मोठी रॅली निघाली. इगतपुरीला गेलो, तिथं सांस्कृतिक कार्यक्रम झाला नाही का, आदिवासी नृत्य असेल नाही का, अं, नृत्य, त्याच्यानंतर रॅलीचा कार्यक्रम झाला. तिथून आम्ही सहा वाजता इकडे आलो. तर तिकडनं आलो, मला एवढा मोठा अनुभव भेटला तिकडनं येताना की इगतपुरी तालुक्यात एवढा मोठा होतोय तेवढा अकोला तालुक्यात का मोठा होत नाही?
हा.
अकोला तालुका क्रांतिकारक यांची भूमी आहे, राजा ठाकर, देवजी आवड यांची भूमी आहे. मग यानंतर मी नंतर या क्षेत्रात घुसतो.
नंतर तुम्ही ह्या क्षेत्रात घुसल्यानंतर मग मनीष भाऊ, तू डायरेक्ट असा क्षेत्रात घुसला म्हणजे तू एक एक मित्र जमा करण्याचा प्रयत्न केला बा असा?
हा हा प्रयत्न तर केला ना, संघटन.
हा, मग संघटन केलं, त्यानंतर मग अकोल्यात पण मोठा असा कार्यक्रम तुम्ही घेतला.
हा घेतला होता, अकोल्याला घेतला होता मी कार्यक्रम.
तर बघा मित्रांनो, जे दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या तालुक्यात जाऊन त्यांनी जो अनुभव घेतला, त्यानंतर येऊन या अकोला तालुक्यात त्यांनी संघटन करून अं, म्हणजे स्वतःच एक अस्तित्व निर्माण करून अं, मित्र परिवार जमा करून एक मोठा आदिवासी दिन साजरा केला. तर बरोबर. तर मनीष भाऊ, म्हणजे यापुढे तुमचा आता म्हणजे कसा तुम्ही समाजासाठी कसा वेळ देणार?
जसा वेळ तसा मी देतच वेळ नाही का. आता मला एक कार्यक्रम आहे इकडे हडसरला, अं, सव्वीस हा सव्वीस फेब्रुवारीला, हा जुन्नर मध्ये कार्यक्रम आहे तिकडं, अं, एकलव्य जयंती
हा सर, जुन्नर मध्ये बरोबर. बरोबर. इथं आमंत्रित केलं तुम्हाला.
आमंत्रण केले तिकडं, तिकडे जाणार आहे
तर बघा मित्रांनो, म्हणजे आपल्या म्हणजे अकोले तालुक्यातच नाही तर दुसऱ्या तालुक्यात पण मनीष भाऊला आमंत्रित करतात कार्यक्रमासाठी. तर खूपच असा स्वतःचा स्टेटस त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. तर खरोखरच मनीष भाऊ तुमचा अभि अभिनंदन आणि आभार पण. तर मनीष भाऊ, म्हणजे आता तुम्ही अं, उद्या समजा उद्या शिवजयंती, तर उद्या शिवजयंतीचं काय तुमचं नियोजन काय असतं?
मी. जसं शिवरायांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा पण आहे. मग उद्या आम्ही अं, विश्रामगड या गडावरती भेट देणार आहे.
विश्राम या अकोले तालुक्यात विश्राम.
हम्म, विश्रामगडला भेट देणार आहे.
तर बघा मित्रांनो, समाजासाठी आपला स्वतःचा अनमोल वेळ खर्च करून हे मनीष भाऊ झाले, रोहित भाऊ झाले, सगळेच माझे मित्र परिवार सगळेच समाजासाठी खूप वेळ देतात आणि समाज जागृतीसाठी, समाज जागृती करण्यासाठी खूप वेळ देतात. तर नमस्कार मित्रांनो, आता मनीष भाऊचे म्हणजे आता संभार संवाद साधून झाले आमचा. तर आता कुठे जायचं मनीष? तर मनीष तर मनीषने मनीष भाऊने हे आंबे लावले, म्हणजे घरगुती का?
मला आंब्यांचा लागला होता माझा तुम्हाला. हा घरगुतीच.
घरगुती आंबे लावले. तर त्यांच्या तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे त्यांनी झाड. तर बघा मित्रांनो, इथे जांभळाचे झाड आहे का?
हा जांभळाचा
तर ते मोठे आहे का छोटे आहे रे जांभळे?
जांभळ मोठे.
तर बघा मित्रांनो,
चल
तर म्हणजे हा कोणता आंबा आहे मग?
हा केशर आंबा आहे,
दुसरा आंबा. तर मित्रांनो बघा, इतका छोटासा म्हणजे आमचा हाईट एवढाच आंबा आहे, तरी पण त्याला आंबे आले. हा केसर प- प्रकारचा आंबा आहे. तर इकडे पण बघा, इकडे पण खूप छान आहे, ते छोटे छोटे झाड आहे, पण त्याला आंबे आले. हा कोणता आहे म्हणजे?
तो पण केशरच आहे. पुढच्या वाट हापूस आहे.
आणि याला याला फळ नाही आले अजून.
आपल्याकडे पाणी नाही ना, हम्म, पाण्याची टंचाई.
तर मित्रांनो, सगळे आमची आदिवासी बाग आहे, त्याच्यामुळे सगळा कोरडवाहू आहे. तर इकडं पाण्याचा कुठलाही साधन नाही, त्याच्यामुळे हे आंब्यांना थोडा पाण्याची कमतरता भासल्यामुळे त्याला फळ याला फळ आले, तर बाकीचे त्यांना फळ नाही आले. तर मनीष भाऊ अजून बघा, ही मनीष भाऊची आंब्यांची बाग आहे. काही दिवसांनी याचंच उत्पन्न ते लाखोच्या याच्यात घेतील असं मला वाटतंय, कारण आंब्याला जेवढं व्हॅल्यू आहे तेवढं.
तर अं, नमस्कार मनीष. मनीष, म्हणजे तुम्ही हे जे आंबे लावलेत हे सगळे घरगुती लावलेत का?
हा, घरगुती लावले.
म्हणजे स- तुम्ही घरचे घरच्या घरी?
हा, वडील कलम करतात ना.
हा, तर हे मनीष भाऊचे वडील आहेत, ते कलम करतात, त्याच्यामुळे त्यांनी घरच्या घरी एवढे आंबे लावले. तरी टोटल आंबे किती आहेत तरी तुमच्या याला इथं परिसरात?
तिथं तरी पन्नास ते पंचावन्न असतील.
तर बघा मित्रांनो, पन्नास पंचावन्न कलम आंबे तर अं, दाखवतोय. तर हे असे आंबे आहेत. आता हे सुरुवातच आहे त्यांची, पण मोठ्याले पण आहेत ना तिकडे?
हा, मोठे पण आहेत.
तर म्हणजे जे सीझनला त्यांचे आंबे पण ते- ते चालतात मार्केटला. तर मा- म्हणजे दरवर्षी तुम्ही किती उत्पन्न किती घेतात साधारण?
आम्ही साधारण उत्पन्न जसं फळ तसं नाही का, त्याला पाण्याची टंचाई ना, तसं फळ तसं तरी आम्ही वार्षिक उत्पन्न नाही का आंब्यांचं तीस ते पस्तीस हजार रुपये घेतोय.
हा हा म्हणजे तुमचा म्हणजे या वर्षाचा निम्मा खर्च तर निघून येतोय.
आणि मग
तर मित्रांनो बघा, इतकं तीस ते पस्तीस ते चाळीस हजार रुपये हे वर्षाचे वार्षिक उत्पन्न एक महिन्यात, एकच महिन्यात ना, मे महिन्यातच सीझन असतो, मे महिन्यातच ते प- पस्तीस ते चाळीस हजार रुपये घेतात.
हा, एकच नाही. हा, ठीक आहे.
तर त्याचं ते त्याच्यावरच तुमची रोजीरोटी सर्व चालते नाही का?
हा,
तर मित्रांनो, हा आदिवासी भाग असल्यामुळे इकडे कोणताही रोजगार नाही, कोणताही काहीच नाही. तर रोहित भाऊ, मी, ओमकार आणि दोघे तिघे जण मित्र त्याला भेटायला आलतो. तर आता त्यांच्याशी त्याच्याशी संवाद साधून अं, आमचा झालेला आहे. आता आम्ही आम्हाला पण जायला घरी टाइम झाला. आम्ही अं, खूपच लांब आलो, चार पाच किलोमीटर नाही का त्याच्या घरी भेटायला. वस्तीवर राहतो, त्याच्यामुळे आता कापत वाट काढत काढत आलतो इकडं आम्ही. तर मनीष, आता निघतो आम्ही पण, आम्हाला पण उशीर झाला. काय हा भेटू परत उद्या.
चला ना मग.
तर मित्रांनो, उद्या आम्ही आहेच आहे पट्ट्या किल्ल्याला शिवजयंतीसाठी, सर्व आम्ही मित्र एकत्र येणार आहे. तर अं, तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की बघत जा आणि दररोज एक व्हिडिओ आम्ही टाकत जाऊ.
दररोज एक एक येत जाईल.
शेअर करा, कमेंट करा, काही लाईक करत जा आणि सबस्क्राईब पण करा. तर धन्यवाद.
जास्तीत जास्त सपोर्ट करा. मराठी माणूस आहे, काय चुकी झाली तर समजून घ्या.